जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने आर्वी शहरामध्ये विविध ठिकाणी जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. स्थानिक नगरपरिषद गांधी विद्यालयातील एनसीसी छात्र सैनिक आणि पोलीस स्टेशन आर्वी यांच्या साहित्य दिवाने आज सव्वीस जून रोजी सकाळी साडेदहा वाजता पोलीस स्टेशन आर्वी येथून गांधी चौक मार्केट परिसर या ठिकाणी ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये विद्यार्थी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, एनसीसी छात्र सैनिक हे सहभागी झाले होते. रॅलीच्या माध्यमातून अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच लोकांना नशापानाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी मदतीचे आवाहन करण्यात आले. छात्र सैनिकांनी नको अंमली पदार्थाची नशा, आयुष्याची होईल दुर्दशा अशा अनेक प्रकारचे घोषवाक्य देऊन परिसर दणाणून सोडला होता आणि या रॅलीमध्ये सहभागी झालेल्यांनी बॅनर आणि पोस्टरद्वारे अंमली पदार्थाच्या विरोधात संदेश दिले. प्रमुख मार्गावरून जाणारी रॅली नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी तज्ज्ञांनी अंमली पदार्थाच्या वापराचा शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणाम विशद केले. तसेच नशेच्या विळख्यात अडकलेल्या लोकांसाठी उपचार केंद्राची माहिती देखील देण्यात आली. शहरातील विविध शाळा या उपक्रमाच्या माध्यमातून लोकांमध्ये अंमली पदार्थापासून दूर राहण्याची आणि त्याविरुद्ध लढण्याची प्रेरणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या रॅलीमध्ये पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन आर्वी तसेच एनसीसी अधिकारी प्रमोद नागरे उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता लखन दाभणे, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.